पुणे शहरात ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्या निर्भय बनो सभेचे आयोजन केले असता त्याच कार्यक्रमस्थळी आपले 4 ते 5 सहकारी सोबत वाहनाने येत असताना अचानक भाजप कार्यकर्त्यांनी चांगलाच रोष व्यक्त करून वाहनावर तुफान दगडफेक करण्यात आली. निखिल वागळे यांच्या विरोधात घोषणाबाजी करून त्यांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र वेळीच राष्ट्रवादीच्या रणरागिणी महिलांनी आणि आंबेडकरी समाजाने आंदोलकांचा प्रतिकार केल्याने ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे थोडक्यात बचावले. महाराष्ट्रात ज्येष्ठ पत्रकार समजले जाणारे निखिल वागळे यांच्या वाहनावर भाजपा कार्यकर्त्यांनी तुफान हल्ला केल्याचा प्रकार पुणे शहरात घडला. निर्भय बनू या सभेत निखिल वागळे यांना आमंत्रित करण्यात आल्याने ते आपल्या सहकाऱ्यांसोबत वाहनाने सभेच्या दिशेने निघाले. मात्र सभास्थळी येण्याआधीच वागळे यांच्यावर 3 ते 4 ठिकाणावरून हल्ला करण्यास सुरुवात झाली. रस्त्यावर अचानक त्यांचे वाहन अडविण्याचा प्रयत्न करण्यात आला, तर चारही बाजूने तुफान दगडफेक करून वाहनाच्या काचा फोडण्यात आल्या. निखिल वागळे यांना बाहेर काढा, हाय हाय, निषेध असो अशा घोषणा देत तुफान राडा करण्यात आला. मात्र हीच माहिती सभेस्थळी येणाऱ्या राष्ट्रवादीच्या महिलांना आणि आंबेडकरी समाजाला मिळताच त्यांनी धाव घेऊन आंदोलकांना अडविण्याचा प्रयत्न करण्यात आला. इकडे भाजपाच्या कार्यकर्त्यांनी निखिल वागळे यांचा निषेध केला, तर दुसऱ्या बाजूने वागळे यांच्या समर्थनार्थ राष्ट्रवादीच्या महिला आणि आंबेडकरी समाज रस्त्यावर एकवटल्याचे दिसून आले. या दरम्यान पोलिसांचा पुरेसा बंदोबस्त, पोलीस संरक्षण दिले नसल्याचे निखिल वागळे यांनी स्पष्ट केले.
पोलीस संरक्षण आम्ही नाकारलं नाही. मुळामध्ये पोलिसांनी आम्हाला संरक्षण कधीच देऊ केलं नाही. पोलीसचे 8-10 अधिकारी आज असीमच्या घरी आले, त्यांनी आम्हाला 4 तास बसून ठेवलं, जाऊया जाऊया सांग, आणि खाली 50 पोलीस होते, 50. त्यांनी 4 तास बसवलं, 3:30 पासून 7:30 पर्यंत. दर अर्ध्या तासाने मी त्यांना सांगत होतो की आम्हाला घेऊन चला, घेऊन चला. नाही, पण ते भाजपवाले आहेत. अमुक भाजपवाल्यांना अटक करण्याचं काम कोणी करायला पाहिजे होतं? पोलिसांनी. माझं म्हणणं आहे भाजप आणि पोलिसांचं संगनमतच आहे. याचं कारण पत्रक जेव्हा भाजपच्या शहर अध्यक्षांनी काढलं तेव्हा त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं होतं या सभेला पोलीस परमिशन देतील तर आम्ही सभा उजळून लावू. पोलिसांचं काम होतं सभेच्या आधी त्यांना प्रिव्हेंटिव्ह अरेस्ट करणं, जे पोलिसांनी केलं नाही. माझं म्हणणं या हल्ल्यामधला पोलीसही तेवढेच जबाबदार आहेत, कारण त्यांचं बीजेपीशी मिलीभगत आहे, हे लक्षात घ्या. हा गंभीर आरोप आहे आणि आज आमच्यावर हल्ले केले. आम्ही काही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते नाही, आम्ही निर्भय बनूचे कार्यकर्ते आणि मी तर पत्रकार आहे.
ए दादा, अरे.
तर दुसऱ्या बाजूने पोलिसांचा बंदोबस्त होता, मात्र गर्दीचा फायदा घेऊन काहींनी कृत्य केले, त्यांच्या विरुद्ध कडक कारवाई करण्यात येणार असे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी प्रतिक्रिया स्पष्ट केली.
इथे खूप मोठ्या संख्येने पोलीस पण आहेत. तुम्ही बघितलं असेल, मगाचं आंदोलन पण या ठिकाणी झालं, ते पण पोलिसांनी हाताळलं. निखिल वागळे साहेबांच्या जवळ त्या ठिकाणी त्यांना कम्युनिकेशनसाठी पण पोलीस दिलेले होते. ते येत असताना मध्ये ट्रॅफिकमध्ये कोणीतरी फायदा घेऊन दगड टाकलेला आहे, त्याच्यावर पूर्ण कारवाई, जे कोणी दिसतील त्यांच्यावर कडक कारवाई करू. आता तिथं डेक्कन पोलीस स्टेशन आणि विश्रामबाग पोलीस स्टेशन त्या संदर्भात तिथे गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे. त्याबाबत योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल.